साठी पंच म्हणून पाहणारे काम या ठिकाणी तीन पंचांनी नेमलेले आहेत, टायमर आणि शिटीवाले असे मिळून. त्यामध्ये प्रथम क्रमांक आमचे आहेत दीपक कृष्णा घाणेकर, द्वितीय क्रमांकाचे पंच आहेत शैलेश शिवराम घाणेकर आणि तिसरे पंच आहेत ते विश्वास वसंत वाघे. गेले तीन वर्ष दांडगा अनुभव असणारे हे पंच पंचगिरी करणार आहेत. काही वेळातच या ठिकाणी स्पर्धेला सुरुवात होत आहे आणि बांधाच्या कानाकोपऱ्यातून लांब लांबून ही स्पर्धा पाहण्यासाठी आमच्या वाघेवाडीतील भगिनी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं देखील आमचे श्री विठ्ठल रखुमाई ग्रामस्थ मंडळ निर्व्हाळ वाघेवाडी यांच्या वतीने हार्दिक हार्दिक आम्ही स्वागत करीत आहोत. फक्त
उजव्या बाजूच्या बांबूवर बसणारे प्रेक्षक, तुम्हाला हात जोडून विनंती करतो, ते रॅलिंग संरक्षणासाठी आहे, बसण्यासाठी नाही. जरा प्लीज सहकार्य करा. बसायचं असेल इकडे या, माझी खुर्ची शेवट देतो तुम्हाला, या, पण त्या बांबूवर बसू नका प्लीज. समोर बांधावर उभे असणारे स्टेजच्या समोरचे, हरकत नाही, चिठ्ठ्या उडवीपर्यंत तुम्ही बिंदास उभे राहा, पण एकदा का चिठ्ठ्या उडवून झाल्या की आपापली वेगळी जागा तुम्हाला शोधायची आहे, एवढं लक्षात ठेवा. तुम्हाला आताच कुठेतरी दुसरी जागा चांगली मिळाली ते बघा.
दहा जण आले काय रे? अरे आयुष्य संपलं तर बरं. तुला छत्रीची गरज आहे.
चला चिठ्ठ्या उचलायला चला. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची सूचना, काही जणांनी फक्त नाव नोंदवलंय पण अजून प्रवेश फी जमा केलेली नाही, त्यांनी चिठ्ठी उचलायला येताना आपली प्रवेश फी आपल्या हातात घेऊन या. जर प्रवेश फी इथं जमा नसेल तर तुम्हाला चिठ्ठी उचलून दिली जाणार नाही याची नोंद घ्या. पहिली चिठ्ठी उचलायला या रामचंद्र धोंडू घाणेकर निर्व्हाळ.
सलीम सलीमला जो काय केला तो काय पलवतो.
ही जोडी मानाची जोडी असल्यामुळे ती एक नंबरला जोडी पळणार आहे. रामचंद्र धोंडू घाणेकर निर्व्हाळ, शंकर आणि बाळा. दुसरी चिठ्ठी उचलायला या केरमाई वाघजाई प्रसन्न अजित वाघे निर्व्हाळ, बकासूर आणि अर्जुन. हा, जेवणाचा डबा लगेच त्याच्या हातात देऊन टाका ना कार्यकर्ते.
सतरा नंबरला या. केलमाई वाघजाई प्रसन्न अजित वाघे निर्व्हाळ, बकासूर आणि अर्जुन.
तिथनच एकदम सेफ सेफ.
तिसरी चिठ्ठी उचला. केलमाई वाघजाई प्रसन्न वेदांत वाघे अद्वैत वाघे निर्व्हाळ. बावीस नंबरला या. केलमाई वाघजाई वेदांत वाघे अद्वैत वाघे. ज्याचं नाव घेऊन त्यांनाच वरती यायचं, बाकीच्यानी खाली थांबा. तुम्हाला चिठ्ठी उचलायला देणार, जेवणाचे डबे देणार, पण ते सिरियली मध्ये मध्ये नाही.
आयुष भाई थांब इथंच.
केलमाई वाघजाई प्रसन्न सूरज वाघे निर्व्हाळ. मी नाव घेतल्याशिवाय आधीचे हात घालू नका. नंबर किती? जा पंचवीस ला घ्या. असू दे, नावं वेगळे, एकाच मालकाची नावं असतील तर त्यांना पाठोपाठ आल्याची चिठ्ठी आपण बदलून देणार. वेगळी नावं आहेत म्हटलं त्यांना पळायचंच आहे.
अबो चालला
केलमाई वाघजाई सूरज वाघे निर्व्हाळ.
चालला.
केलमाई वाघजाई प्रसन्न हर्षल चव्हाण निर्व्हाळ.
जाणार ना तो तिकडं
अकरा नंबरला या.
वायब्या बघ नुसतं आंघोळ करतोय बघ परत.
केलमाई वाघजाई हर्षल चव्हाण, शंकर आणि विराट.
रामपूर.
केदार वरदान नवलाई प्रसन्न आंबेरे.
हात बाहेर.
केदार वरदान नवलाई प्रसन्न आंबेरे वाले आहेत का कोण?
अरे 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 झेंडा गेला रे.
अरे झेंड्या, अरे झेंडा आणलाय.
नम्र जोडीत.
बेचाळीस ला या. केदार वरदान नवलाई प्रसन्न आंबेरे.
थांब,
आयुष भाई छाता उघडो. हा बास, ऐसा काम करेल.
इथे आहे ना, टेन्शन काय लेतोय? टेन्शन नाही घेत.
केदार वरदान नवलाई सत्यवान सावर्डेकर.
पहिला पण हा नाही विषय नाही लावले आताच आहे.
बिहारचा आहे ना बावऱ्या काहीतरी.
बालमा.
बालमा बालमा. हा.
सत्यवान सावर्डेकर आंबेरे.
प्रशांत प्रशांत Kokani Prashant.
बघ चल लगेच बघ.
वीस नंबरला
ते पण बघ ना लगेच. लाईक बीक करून ठेव.
आंबेरे. एका बैलाचं नाव लिहा शंभू, दुसऱ्याचं बारसं व्हायचं आहे.
हा हा.
केदारवरदान अनिल शेठ आगरे रामपूर. तुम्ही कोपऱ्यावरचे सगळे खाली या चला. ए
घेतोय बैलांना मारायला.
त्याच्या चिठ्ठ्या द्या त्यांना. हो, आपल्याकडे चिठ्ठ्या कशाला घेताय तुम्ही? चिठ्ठी ज्याची त्याला देऊन टाकायची. किती नंबर? चाळीस. केदारवर्धन अनिल शेठ आगरे.
ये बा साईड हटाव, ये साईड करो.
हा
हा दिसाय नको आहे.
हा मग त्याला वर टाकतो थांब.
केलमाई वाघजाई प्रसन्न सलीम ड्रायव्हर निर्वाळ. सात नंबरला घ्या हो, सात नंबरला केलमाई वाघजाई सलीम ड्रायव्हर.
काढतो मी गेला.
सलीम ड्रायव्हर बैलांची नाव माहिती आहेत? हा, नंदी आणि नाच्या. सलीम ड्रायव्हर दुसरी चिठ्ठी काढा. पाच नंबरला घ्या. काय झालं ड्रायव्हर डोळ्यावर कॅमेरा आला का काय? पन्नासचा पाच दिसायला लागला. पन्नास नंबर केलमाई वाघजाई सलीम ड्रायव्हर निर्वाळ. कुमारी लावण्य अजिंक्य महाडिक मालघर.
ना बरोबर.
इकडे भारी मालक पुढं. मालक.
ये लवकर.
आई महाकाली प्रसन्न मंगेश जिनगरे कोणफणसवणे
हा.
Forty three. आई महाकाली मंगेश जिनगरे गाव कोणफणसवणे. कालीश्री कालकाई श्लोक पडवेकर कात्रोळी कुंभारवाडी. श्लोक पडवेकर कात्रोळी कुंभारवाडी वाले चिठ्ठी उचला.
ऋषभ जा. ओय.
बत्तीस ला या कालीश्री कालकाई श्लोक पडवेकर. कालीश्री वाघोबा शुभम नारकर लवेल. आठ नंबरला घ्या कालीश्री वाघोबा शुभम नारकर लवेल.
आयफोन नाही त्याचा आयफोन नाही. मग झालं.
शुभम नारकर लवेल.
हा. अरे मग तुझा आयफोन ह्याला सांगलाय माझ्या घरात. हा.
भैरीचंडिका प्रसन्न संतोष वेलोंडे शिरवली चिठ्ठी उचला.
मग का आम्ही पाणी टाकले.
पंचावन्न नंबरला घ्या भैरीचंडिका संतोष वेलोंडे शिरवली. गंगाराम शेठ महाडिक मालघर सत्तेचाळीस ला या गंगाराम शेठ महाडिक मालघर चित्तर आणि चेटू. साईश्री बोरवेल संतोष घाणेकर निर्वाळ. साईश्री बोरवेल संतोष घाणेकर निर्वाळवाले चिठ्ठी उचलायला या बावीस घाग आपलं मनापासून स्वागत आहे. गंगालक्ष्मी गंगाराम शेठ माडकांची चिठ्ठी उचलून कोण गेला जरा इकडे या परत. गंगाराम शेठ माडकांची चिठ्ठी उचलून कोण गेला त्यांना जरा परत चिठ्ठी घेऊन इकडे या.
माणूस
<laughs>
सुरेश पण
सुरू होते खतम.
गाणेकरांचा नंबर किती आला? काढला का चिठ्ठी? हा, एक्कावन्न. ते मार्कांची जमा करा.
किती जण आहेत बघ.
ते लिहिलं का? एक्कावन्न ला लिहिलं.
किती
किती जोड्या आल्या आहे?
कुठं दिसतंय? हा आहे. कुठं आहे? हा ना,
जोड्या किती आल्या?
मगाशी एकवीसच्या पुढे गेले.
एकवीसच्या पुढे. कोणचं? मग मग
भैरी चंडिका प्रसन्न कैलासवासी आनंद शेठ जाधव रावळगाव. चिठ्ठी उचलायला या.
पण आला आणि आव
साला आज जर त्याला कडक कडक
छप्पन्न नंबरला या. भैरी चंडिका प्रसन्न आनंद शेठ जाधव रावळगाव.
ते जबरदस्त पाडायला.
भैरी चंडिका प्रसन्न आनंद शेठ जाधव रावळगाव दुसरी चिठ्ठी उचला.
म्हणजे तो लागतात
तेरा नंबरला नाव सांगा. पिंट्या आणि कोण?
तो ना बायकोला मारतायत ना, त्याला जर स्वतःला मार.
तुफान.
अजून सलीमने न्या. सलीम खतरनाक आहे. मागाशी तिथे घुसवला, मागाशी तिथे घुसवला ना.
पायाला लागलाय त्याच्या,
हा,
पायाला लागलाय तरी झोपवलं होतं.
पायाला लागलं.
भैरी चंडिका प्रसन्न समर्थ मोरे बोरगाव. समर्थ मोरे बोरगाव.
कुठं
आई केलमाई वाघजाई प्रसन्न वैभव वाघे निर्वाळ. वैभव वाघे निर्वाळ. शंकर पार्वती ग्रुप राजू गावडे पाटपन्हाळे गुहागर. राजू गावडे पाटपन्हाळे गुहागर. दहा नंबरला घ्या. शंकर पार्वती पुत्र राजू गावडे. वैभव वाघे आलेत का? काला चिठ्ठी.
गेल्याची जोडी बघ.
पाटपन्हाळे गुहागर. सोन्या आणि रावडी.
काय माहिती तिकडे.
सत्तावीस नंबरला घ्या. केलमाई वाघजाई वैभव वाघे. सत्तावीस. केलमाई वाघजाई वैभव वाघे निर्वा.
कोण
कैलासवासी अर्जुन पांडुरंग सुर्वे रावळगाव. चिठ्ठी काढा.
पण करणार नाही, ऋषभ धवन करणार आहे ना? हो, मागाशी याचा. हो हो, तो बघ सर्वजण तिकडेच आहे.
अडतीस नंबरला घ्या. कैलासवासी अर्जुन पांडुरंग सुर्वे रावळगाव.
शब्दा
संजय देसाई रावळगाव चिठ्ठी उचला.
तिकडं
काय प्रश्न द्यायला लागलो त्याला.
एकोणपन्नास ला घ्या. संजय देसाई रावळगाव.
बघ बघ
श्रीदेव नागार्जुन प्रसन्न आकाश मोरे कापरे. नागार्जुन प्रसन्न आकाश मोरे कापरे. गंगाराम शेठ महाडिक निलेश सकपाळ मालघर.
अरे माया जो असा काय पलतोय. <laughs>
निलेश सकपाळ गंगाराम शेठ महाडिक मालघर. हा वेगळा पायऱ्या आहे कुठला तरी. गंगाराम शेठ महाडिक आणि निलेश सकपाळ मालघरवाले बाजी ब्याऐंशी नव्याण्णव आणि बुलेट. मालकांनाच माहित नाही बुलेट कधी घेतली नाही. कैलासाशी बाळा महाडिक मालघर, मोठा सोन्या आणि छोटा सोन्या. अठ्ठावीस नंबरला घ्या कैलासाशी बाळा महाडिक मालघर. होय, नोंदणी पण अठ्ठावीस ला आणि चिठ्ठी पण अठ्ठावीस. साळूबाई सोमेश्वर प्रसन्न संजय बडवळकर सरपंच मिरवणे.
अरे पलते
अरे भाऊ थांबव जो ने जो. अरे अरे
एकोणीस नंबरला घ्या.
अरे तर बाय.
साळूबाई सोमेश्वर संजय बडवलकर सरपंच मिरवणे.
त्याला जो लात मारला.
हा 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 आता गावला मला पहिला सकपाळ कुठलं तर गावलं का तुम्हाला माहित? उचला सोयरे आहेत. चौदा मिल्याबुवा सकपाळ आणि गंगाराम शेठ महाडिक यांचा आज पहिरा आहे. चौदा नंबरला घ्या. मोहन भुवर अजित जाधव धामणवणे.
नाही. हो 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 बाबा बस बस, थांबाव थांबाव थांबाव.
आता आता आबा असं करायला जामसूत
आयुष भाई तू छत्री नीट पकड.
हा जामसूत कर जामसूत कर दिला असा.
एकवीस नंबरला घ्या मोहन भुवर अजित जाधव धामणवणे.
बैलाला. होय.
पद्मावती देवी प्रसन्न यश देवगरकर साहिल कामणकर मार्गतामाने.
तेच मागतो.
पद्मावती देवी प्रसन्न मार्गतामाने यश देवगरकर.
आणि उघड अरे छत्री उघडी. होय छत्री उघडी.
ती एक जोडी बघ डायरेक्ट झोप आहे.
कुठे?
ती बघ गेली तिकडे गवतात.
अरे अशी का?
काय आता हे कुठे धरू?
साईड साईड.
चौतीस नंबरला घ्या.
आर्यन छत्री साईड में लो भाई.
तेजू जायचा.
नको तिकडे एवढा लांब नाही देतो.
सायबा ग्रुप संतोष वास्कर देवखेरकी.
का हा हा तो जॉनच्या वर्गातला ना? हा तो पिवळा आला.
जंगम.
नाही, तो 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 मोबाईल बोलतोय दिसतोय. तो हा समोरचा पकडलेला मोबाईल असा करतोय त्या पुढचा.
चाळीस नंबरला घ्या.
हा हा हा, निळा आला ना.
मग चार आहे बुवा काय.
हा तो हो.
चार नंबरला सायबा ग्रुप संतोष वास्कर देवखेरकी. शेखर पेडामकर देवखेरकी दुसरी चिठ्ठी काढा. सेहेचाळीस ला घ्या साईबा ग्रुप शंकर पेडामकर.
देवगिरी गेली जोडी बघ, ती हिरवीवाली.
बाळूमामा प्रसन्न विश्वजित मोहिते रामपूर.
हा
छत्तीस नंबरला घ्या. बाळूमामा प्रसन्न विश्वजित मोहिते रामपूर. आई नवलाई प्रसन्न कौंडर तामाने बाबू आणि लकी चिट्ठी उचला.
लकीला जा घे.
लकी तिकडे आहे.
बावन्न. श्री वाघजाई प्रसन्न विष्णू बरवळकर घोणसरे. बावन्नला घ्या. आई नवलाई प्रसन्न गाव कौंडर तामाने. सोळा नंबरला घ्या वाघजाई विष्णू बरवळकर घोणसरे. गणेश मित्रमंडळ देवखेरकी चिठ्ठी उचला.
अरे पाहूया
पंचेचाळीस नंबरला घ्या गणेश मित्रमंडळ देवखेरकी सोने आणि हरण्या.
जरा ही वर कर छत्री. अरे मी बसतो इकडं.
अमृतेश्वर प्रसन्न देवखेरकी चिठ्ठी उचला.
हा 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 इकडे करतो.
मागे घे, मागे घे जरा मागे.
किती नंबर?
हा बघ. अरे अरे
अमृतेश्वर देवकरकी ना, ते घ्या त्याचे. आई महिला प्रसन्न कौंढर तामानेवाले, बाबू आणि लकीवाले जे चिठ्ठी घेऊन गेले त्यांनी जरा माईक जवळ या. कौंढर तामानेवाले,
कुठला? हो देता.
कौंढर तामानेवाले आपली चिठ्ठी घेऊन या.
चल. अबा अजून झाड आहे.
तुमच्या अर्धात आहे का तो?
हा ना देवगिरी घेतला.
आई चंदिका प्रसन्न भाई देवगरकर पाथर्डी सोन्या बाल्या या पटकन.
कुठं कुठं
ते गेले. अमृतेश्वर देवकरकीवाल्यांचे आले, कौंढर तामानेवाल्यांचे यायचे. एकोणतीस नंबरला घ्या भैरी चंदिका भाई देवगरकर
ए नियार, ए नियार कुठला सा? हा बा आला.
पाथर्डी गाव. संकेत तेरवकर रामपूर चित्ती उचला. तेहतीस नंबरला घ्या संकेत तेरवकर रामपूर. अजित चव्हाण गिमी चित्ती उचला. त्रेपन्न नंबरला घ्या अजित चव्हाण गिमी. उमेश चव्हाण गिमी दुसरी चिठ्ठी काढा. उमेश चव्हाण गिमी. सव्वीस
अरे
उमेश चव्हाण गिमी. ओंकार सुतक जानवले
अरे पण काय लाईव्ह ला एवढं चांगलं नाही दिसत आहे.
लाय मग चांगला याला उलट
यश काय
बघता बा, दाखव मला.
कॅमेरा पण.
याच्यावर
अरे हा बरं.
ह्याच्यावर चांगलं दिसते.
हा चौपन्न.
यार लाईव्ह मध्ये आहे नियार.
ओंकार सुतक जानावले चौपन्न नंबरला घ्या.
हा बघू दे. लाईव्ह लाईव्ह लाईव्ह
भैरी चंडिका प्रसन्न राजूलाल शिरवली.
live live
गप जरा.
तू करतोय?
दाखव माझी, दाखव कसं दिसतंय. नाही. Kokani Prashant.
त्याची घेतलीस
हा.
कोणाचे? सत्तावीस जण बघतात.
मग सुजू
यायला सत्तावीस जण म्हणजे भरपूर झाले. सत्तावीसशे असते तर बरं ठीक होता. हे काय यश, हे काय, हे काय, कोण लोक बघतील सांग मला.
अरे नेटवर्क स्लो आहे.
भैरी चंडिका प्रसन्न राजूलाल शिरवली अठ्ठेचाळीस नंबरला घ्या.
लावून वरती चालू लवकर नाही होणार, तीन ला होणार, तीन ला होणार.
नेटवर्क नाही रे, नेटवर्क चांगला नाही.
श्री किरण वरदान पालपेणे.
याच्यामध्ये बघ कशी दिसते.
वायफाय घे. कोणाचा
अरे वायफाय कशाला, एवढा नेटवर्क आहे.
बेसिक.
हाय.
पाच नंबरला घ्या खेम वरदान प्रसन्न पालपेणे.
अरे डॉन.
त्रिमूर्ती मिरवणे तेजस धनावडे.
अरे यावे याच्या मी याच्या पकडली छत्री. ए निया,
चव्वेचाळीस ला घ्या.
ए नियार आले.
त्रिमूर्ती तेजस धनावडे गाव मिरवणे.
ए नियार, ए नियार, नियारला सांग इंजन आले आले. ए नियार, ए डॉन,
खेम वाघजाई प्रसन्न ओजस कासार पाचाड.
ए वाघे, त्याला सांग आले, मला आले. ए तिकडं आहे.
ए मी काय म्हणतो,
हा
सहा.
शिव शैलेंद्र देवाने काय केला
खेम वाघजाई प्रसन्न ओजस कासार पाचाडवाले सहा नंबरला या.
देवाने तिकडं आहे, तिकडं आहे. हा विचारला नाही आले.
अमृतेश्वर प्रसन्न देवखेरकी खरबूज आणि विठ्ठल.
थांब, पाच पाच. अरे हा बघ, विचारला ना.
भिजव ना मोबाईल लावडे, वॉटर प्रूफ आहे ना.
हा ए पार्थ महिन्यात तो पोरा आहे ना आपल्या वर्गातला, पण विचारला ना.
हे आवाज जातो का लावडे? शिव्या
थांब, आता गेला. विचारला होता ना. हा बघ काय तो झालाय बघ इंजेक्शन. हा बघ.
अरे ह्याला आहे की नाही, आहे की नाही?
हा तुझ्याला आहे का नाही?
अरे लागत पण नाही
मी इनविजिबल करून ठेवला त्याला.
म्हणजे
मग
किती नंबर आलाय तुमचा? एकोणचाळीस. अमृतेश्वर प्रसन्न देवकीर्ती.
बेकार. हा बघ इथं काय लिहिलेलं आहे. हा बघ.
ब्लर दिसतो.
अरे दिसत नाही यार.
वीरकुमार चव्हाण लक्ष्मी माने प्रसन्न पाटपन्हाळे.
चा बॅग येतो मी इंस्टाला जाईन लाईव्ह.
काय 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 थांब थांब जरा थांब.
वीरकुमार चव्हाण चिट्टी उठला.
दिसत नाही.
हा बरं, बाबू आणि कोण?
हा काय आहे?
नेटवर्क नाही बघा.
दिवाना चिट्ठी उठला.